नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा हप्ता हा 19 तारखेला पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला आहे आणि आता यापुढे आपल्याला आस लागलेली असती नमो शेतकरी सन्मान योजनेच्या हप्त्याची आणि तो सुद्धा आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहे. मात्र यामध्ये एक महत्त्वाची अशी अडचण आहे शेतकरी मित्रांनो की PM किसान योजनेमध्ये जवळपास महाराष्ट्रातील 2.5 लाख शेतकरी हे वगळलेले आहेत. त्यामुळे तसेच नमो शेतकरी सन्मान योजनेमध्ये सुद्धा ज्यांना आता हा PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला नाही त्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. आता यामध्ये महत्त्वाची अडचण काय होती, हे वगळलेत कोणते, तर यामध्ये बरेचसे इन्कम टॅक्स भरणारे सुद्धा शेतकरी होते, ते सुद्धा वगळलेले आहेत. आणि काही असे होते की कुटुंबामध्ये दोघा जणांना लाभ मिळत होता, काही कुटुंबामध्ये तिघांना सुद्धा मिळत होता. आता त्यामध्ये दोघं म्हणजे नवरा बायको, त्यानंतर काही असे होते की 18 वर्षाच्या आतील जर मुलगा असला, त्याच्या नावानं जमीन असली तर त्याला सुद्धा मिळत होते. मात्र या योजनेचा उद्देश असा आहे की कुटुंबातील एकाच व्यक्तीला हा लाभ मिळणार आहे. मग यामध्ये जे काही असे 2-2 3-3 लाभ घेत होते असे जवळपास महाराष्ट्रातील 2.5 लाख शेतकरी वगळलेले आहेत. म्हणजे जवळपास 90,41,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जो काही PM किसान योजनेचा 19 तारखेला वितरित केलेला हप्ता आहे तो आलेला आहे. मग आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा आलेला आहे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा सुद्धा मिळणार आहे. मग आता यामध्ये काही शेतकरी असे आहेत की ते पात्र आहेत मात्र ते सुद्धा वगळलेले आहेत. मग त्याच्यात आता काही असे आहेत की त्याची लँड सीडिंग बरोबर नाही किंवा eKYC केलेली नाही किंवा बँकेच्या पासबुकवरलं नाव वेगळं आहे, खात्यावरलं नाव वेगळं आहे किंवा आधार कार्डवरलं नाव वेगळं आहे आणि सातबारावरल्या नावामध्ये तफावत आहे, असे सुद्धा शेतकरी आहेत. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो की काय होतंय, नेमकी योजना चालू होती त्यावेळेस सगळ्या शेतकऱ्याला मिळते, त्यावेळेस त्याची काही पडताळणी होत नाही, काय नाही. तुम्ही आता लाडक्या बहिणीचं बघितलं असेल, या अगोदर सगळ्यात लाडक्या बहिणीला पैसे आले, मग त्याच्यात पात्र आहेत का नाही तर याचा काही मेळ नव्हता. मग त्या नोकरीला आहेत का इन्कम टॅक्स भरत्यात, त्याच्या घरी फोर व्हीलर गाडी आहे, त्यावेळेस विचार नाही केला गेला. मात्र आता तुम्ही बघत असाल बऱ्याचशा पात्र लाडक्या बहिणींना सुद्धा ते 1500 रुपये मिळेना झालेत. आणि तशीच या PM किसान योजनेची सुद्धा स्थिती झाली आहे आणि त्यावरूनच नमो शेतकरी सन्मान योजना चालती, म्हणजे त्या डाट्यावरून. त्यामुळे त्या नमो शेतकरी योजनेचं सुद्धा तसंच आहे, म्हणजे याच्यातून पात्र शेतकरी सुद्धा वगळले जातील. आणि कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन यासाठी पुन्हा दुरुस्ती करा, त्याच्यासाठी ते कागदपत्र आणा, 3 प्रतीत कागदपत्र द्या, त्याची KYC करा, ह्या सगळ्या भानगडी कराव्या लागतात. मग जर तुम्हाला आता हे PM किसान योजनेचा हप्ता मिळाला नसेल आणि तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला आता नमो शेतकरीचा हप्ता मिळवायचा असेल तर मग तुम्हाला तुमची लँड सीडिंग आहे बरोबर आहे का, तुमची eKYC झालेली आहे का, तुमच्या नावामध्ये बँक पासबुक असेल, आधार कार्ड असेल, सातबारा असेल, यामध्ये तफावत आहे का हे पाहावं लागणार. आणि हे सगळं जर बरोबर असेल तर मग पुन्हा एकदा आपल्याला eKYC करण्यासाठी कृषी विभागाच्या कार्यालयामध्ये जावं लागणार आहे. आता हे आपलं बरोबर आहे का नाही हे बघायचं असेल तर आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर, महा ई सेवा केंद्रावर जायचं आणि नेमकं आपलं स्टेटस काय आहे, त्याच्यात काही चुकीचं आहे का हे सगळं बघायचं. आणि त्यामध्ये जर काही चुकीचं असलं विभाग म्हणजे कृषी कार्यालयामध्ये जाऊन हे दुरुस्त करावं लागणार आहे. त्यासाठी PM किसान योजनेच्या पोर्टलवर सुद्धा सुविधा दिलेली, मात्र ती अद्याप चालू झालेली नाही. आता तुम्हाला जर हे हप्ते आलेले नसेल मागचा PM किसान योजनेचा, तर नमो शेतकरीचा मिळवण्यासाठी तुम्हाला या गोष्टी करावं लागणार. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.